या राजधानीवरती, या राजधानीवरती भगवनी शान आहे, भगवनी शान आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे, रायगड किल्ला महाराष्ट्राची. प्रेम भरभरलं ग तुझं, आता मन भरलं ग तुझं, गद्दारी करून तूच म्हणते गद्दार मला. पाखरा आजाद केलं तुला पाखरा.
हाय फ्रेंड्स, नमस्कार, गुड मॉर्निंग. माझ्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आहे दिवाळी पहाट आणि आमची पहाट होऊन गेले. तर आता आम्ही चाललो आहे दिवाळी पहाटसाठी ठाण्यामध्ये. तर ठाण्यातले आमचे तलावपाळी वगैरे इथल्या परिसरामध्ये कसं दिवाळी पहाट साजरी करतात. आता एवढे काय नाही वाजले, तर वाजले तर आता 8:30 झाले आणि आता तर आपण पोचतो तिथे. बघूया कशा पद्धतीने तिकडे दिवाळी पहाट साजरी करतात. माझे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. माझ्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो. काय ठाण्यातला आमचा मित्रपरिवार आहे. भाऊजी, जिया जिया कदम आणि तिचे पप्पा जितेंद्र कदम, माया पारदले इकडे बघा, बरेच देवस्थान फिरणार माणूस आहे.
10 वाजता होतो, 10 वाजता.
तर आता आम्ही सगळे चाललो आहे दिवाळी पहाटसाठी. आता वाजले 8:30. आता आपण तिथे दिवाळी पहाटला जाऊन बघतोय नक्की काय आहे ते.
आज आम्ही दिवाळी पहाटला चाललेला आहे. हा पार्थ आहे आणि हे पप्पा आणि हे मामा. हाय.
आज मायाकडून वडापावची ट्रीट आहे माया. आता वडापाव खाऊया.
हा टाक.
नौपाड्यातला दुर्गा स्नॅक्स आहे, तिथे वडापाव खायला आलो. काय उद्याचं बोलता तुम्ही?
उद्या जायचं.
उद्या जायचं आम्हाला खोपोलीला मित्रांनो. आता डन चाललं आहे. उद्या 5:30ची गाडी पकडून आम्ही खोपोली जाणार आहे. तुम्हाला मी व्हिडिओमध्ये वचन देतो, मग याला खरं वाटेल भाऊजींना. तर उद्या व्हिडिओ असेल आपली खोपोलीची, पण ही मात्र शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, जे काय असेल ते दिवाळी पहाटचे व्हिडिओ. धन्यवाद. पोचलो म्हणजे प्रचंड गर्दी आहे इकडे.
ग्राउंडमधून बाहेर पडून आता जांभळी नाक्याला आलो आहे. इथे पण दिवाळी पहाटचा काहीतरी कार्यक्रम लागला, बघूया आपण इथे सुद्धा. पण आम्हाला अजून काही मेंबर जॉईन झालेत, पाहू शकता हे आमचे गँग.
बाजार भरला ग माझ्या बायकोनं उपास धरला, नवरत्नाचा बाजार भरला ग माझ्या बायकोनं उपास धरला. हो, शिवरंजनी छेडा. आज संपूर्ण यंग सर्कल या ठिकाणी जमलेला आहे. आमच्या मीनाक्षी ताईने आतापर्यंत असं कार्य केलेलं आहे की लहानातला लहान कार्यकर्त्यापासून वयोवृद्धांपर्यंत सगळे मीनाक्षी ताईंच्या पाठीशी आहेत. त्यामुळे यंग सर्कल या ठिकाणी जमलं. मला एकदा सांगा, प्रेम कुणी कुणी केले? हातवर करा. जर प्रेम करून सुद्धा ज्यांनी हात खालीच ठेवलाय त्याचा ब्रेकअप होईल ना 2 दिवसात. त्यामुळे ज्यांनी ज्यांनी प्रेम बरोबर लग तुझ, आता मन भरलं ग तुझ, गद्दारी करून तुझ म्हणती गद्दार मला. पाखरा आजाद केलं तुला, पाखरा आजाद केलं तुला, पाखरा आजाद केलं तुला, पाखरा आजाद केलं तुला. प्रेम बरोबर लग तुझ, आता मन भरलं ग तुझं, प्रेम बरोबर लग.
काय सांगू मेरी बरबादी गे सुनबाई. अण्णा भाऊच बराच वेळ झाला फरमाईश आहे. काही लोकांचे मला मेसेज आले त्या फरमाईश मी फक्त थोडक्यात थोडक्यात साजरी करतोय. माझी महापुरुषांची मी गायलेली भरपूर गाणी हिट आहेत आणि मला आता फरमाईश आहे ती अण्णाभाऊचं गाणंही झालंच पाहिजे म्हणून. सध्या ह्या वर्षीच्या जयंतीला मी गाणं बनवलं होतं, पैसे नाही, मीनाक्षी ताईकडनं मी 5 लाख रुपये घेतले, त्यामुळे बक्षीस मी आता घेत नाही का. आणि म्हणून अरे दिसलीच नसती मिळाली असती गुजरातला जाऊन. हा असले मोबाईल वगैरे घेतोय मी बक्षीस म्हणून. हरवलाय का राव, माझ्या व्हॅनिटी जाऊ द्या. अरे दिसलीच नसती मिळाली असती गुजरातला जाऊन, गुजरातला जाऊन. ह्या वर्षीचं गाणं आहे, ह्या वर्षीचं गाणं. अरे दिसलीच नसती मिळाली असती गुजरातला जाऊन, अरे दिसलीच नसती मिळाली असती गुजरातला जाऊन. पण वाचवली मुंबई र माझ्या अण्णा भाऊन, वाचवली मुंबई र माझ्या अण्णा भाऊन, वाचवली मुंबई र माझ्या अण्णा भाऊन, वाचवली मुंबई र माझ्या अण्णा भाऊन. अरे दिसलीच नसती मिळाली असती गुजरातला जाऊन, दिसलीच नसती मिळाली असती गुजरातला जाऊन. वाचवली मुंबई र कुणी, वाचवली मुंबई र माझ्या अण्णा भाऊन, वाचवली मुंबई र माझ्या अण्णा भाऊन, वाचवली मुंबई र माझ्या अण्णा भाऊन. या राजधानीवरती, या राजधानीवरती भगवानी शान आहे, भगवानी शान आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे, रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे,
रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे, रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे.
रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे.
रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे.
आणि आज सर्वजण फार नटून थटून आला, छान दिसत आहेत. मुली पण फार छान दिसत आहेत. माझं एक गाणं आलं होतं मला वाटतं लॉकडाऊन.
आता आपण जे गाणे ऐकत होतो ही गाणी होती साजन बेंद्रे, जे प्रसिद्ध सिंगर आहेत, संगीतकार तुम्ही ऐकलं असेल, त्यांची गाणी होती. तर इथे सुद्धा क्राऊड आहे ना. दुपारचे आता वाजलेत 10:30, 11, 11. तर आता आम्ही निघतोय पुढे, बघूया पुढे काय बघायला भेटलं तर. तर इथून मग घरी जाऊ. मित्रांनो, ही होती ठाण्यातली दिवाळी पहाटचे काही व्हिडिओज. म्हणजे माझा पहिलाच वर्ष, पण एवढी क्राऊड असते ना, एवढे जे कॉलेजचे पोरं वगैरे असतात ना, म्हणजे सगळे कपल्सच असतात बहुतेक बघायला, एवढं डान्स वगैरे धिंगाणा, चालायला पण जागा नसते, एवढी गर्दी असते इथे. तर अशी दिवाळी पहाट मी अनुभवले ठाण्यातली, तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. आवडल्यास माझ्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.